समाज सुद्धा मला काय सगळ्या समाज तुम्ही बघितला, उलट कधी नाही ते सगळे नेते एकत्र येऊन काम करत होते. माझ्याशी काही लोकांचं थोडंसं हे होतं, पण ते सुद्धा ह्यावेळेस एकत्र येऊन काम केले. मग ही गेली कुठं मतं? नागेश वाला उभारणार होता, गोप उभारणार होते, त्यांनी उभारायचं कॅन्सल करून मला पाठिंबा दिला, उघडपणे माझं काम केलं. मग यांची काहीतरी मतं आहेत का नाही? सुरेश पाटीलची काहीतरी मतं आहेत का नाही? आता इव्हन तुम्ही बघितलं बनशेट्टी 500 मतावरती अडकले, असं वाटतंय का खरं? त्यांचे नातेवाईकच काढले तर 5-10 हजार निघतील या मतदारसंघात, नातेवाईक जवळचे, आणि 500वर म्हणजे टार्गेट करून त्यांनी सगळ्या गोष्टी ठरवून केलेल्या आहेत. एकाच वेळी बनशेट्टीचं राजकारण संपवायचं, एकाच वेळी सुरेश पाटलाचं संपवायचं, एकाच वेळी महेश कोठेचं संपवायचं, महेश कोठेला घरकुलमधनं संपवायचं. ही जी पद्धत आहे ना ती जाणून बुजूनच आहे, सरळ सरळ ठरवूनच आहे.
हे म्हणजे आता संपूर्ण उत्तर सोलापूरची फेरमागणी करणार आहे का फक्त ठराविक बूथ भरती करणार आहे?
पूर्ण शहर उत्तरची मागणी
पूर्ण शहर उत्तरच्या सर्व.
म्हणूनच आता आम्ही त्याच्यासाठीच अर्ज दिलेले आहेत की तुम्ही दोनच बूथला मला 94,000 रुपये भरून घेतले, 290 बूथचे किती होणार आहेत? हे कुठल्या लॉ मध्ये बसतंय? हेच तर कोर्टाच्या निदर्शनास आणायचं आम्हाला.
त्याला काहीतरी क्रायटेरिया असेल ना की एका बूथच्या मोजणीला इतके पैसे भरायचे असं काय?
तुम्ही डिपॉझिटच आमच्याकडनं 10,000 घेता, त्याच्यावर घेऊ शकता का मोजणीला? पूर्ण इलेक्शनचा डिपॉझिट तुम्ही 10,000 घेता, 10,000च्या वर घ्यायला नाही पाहिजे ना मोजणीला. फेरमोजणीला याच्या आधी पैसे तरी घेत होते का?
घेत नव्हते त्यांना.
फेरमोजणी दिली जात होती का नाही पूर्वी? मग ती कुठे गेलं? लोकशाही संपली का? मग तुम्हाला जर काही नसेल तुम्हाला वाटत तर करा ना फेरमोजणी, काय अडचण आहे?
बरोबर.
ना तुम्ही दुसरे एक मुद्दा सांगितलंय, पैसे भरल्यानंतर सुद्धा मोजणी होणार नाही.
काय एकाच दिवस वाढणार आहे ना? हा, ते पण महत्वाचं आहे.
ते आमच्यासाठी पण धक्कादायक, आम्हालाही पहिल्यांदा कळलं.
डाटा क्लीन करून त्यांनी हे करा.
नाही, त्याचं लेखी पत्र मागितलं मी, 2 दिवसात मला देणार आहे, ते पण तुम्हाला पाठवतो.
आम्हालाही माहित नव्हतं हे असं.
नाही, असंच आहे. तुम्ही जाऊन उद्या माहिती घ्या ना इलेक्शन ऑफिसरमध्ये.
नक्की नक्की.
फक्त 10 मतं टाकून बघणार.
तर 10 मतं टाकणार आणि ते मतं बरोबर आले की नाही चेक करणार. मग त्या मेन बूथला काहीच अर्थ राहिला नाही ना चेकिंगला.
चिठ्ठी टाकल्यासारखं, चिठ्ठी टाकल्या.
10 नाही, लाखो मतांचा आहे.
चिठ्ठी चिठ्ठी सुद्धा नाही ते.
10 नाही, लाखो मतांचा प्रश्न.
असं जर होत असेल तर ती लोकशाहीचा गुन्हा खून नाहीये का? मला सांगा ना. मी पडलोय म्हणून हे कुठलं जर अक्षापोटी बोलताय असं नाहीच आहे. माझे मुद्दे खोडून कुणी पण काढून दाखवते ना. तुम्हाला मोजणीला काय अडचण आहे?
यापूर्वी पण
तुम्ही 10,000 डिपॉझिट फक्त जर पूर्ण इलेक्शनला ठेवत असाल आणि मोजणीला जर तुम्ही माझ्याकडनं 2 बूथसाठी 94,000 रुपये घेत असाल तर ही कुठपत योग्य आहे? रिसीट आहे बघा माझ्याकडे, 94,000 भरलेली, 94,400ची रिसीट आहे. असं जर असेल तर ही लोकशाही आहे का? इथं लोकशाही आहे का सांगा ना मला. मग इलेक्शन कमिशन त्यांचं काम करते असं म्हणायला काय गुण, ह्याच्यात काय गुन्हा आहे का? सरळ सरळ आहे ना.
तुम्ही रिचेकिंग फ्री करायला पाहिजे किंवा 10,000 पेक्षा कमी फी ठेवायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला फी घ्यायची आहे ना, तुमची यंत्रणा राबती त्याच्यासाठी फी घ्या, पण डिपॉझिट पेक्षा जास्त.
दहापट दहापट.
10 पट नाही हो.
म्हणजे कोणी भरूच नाही पैसे.
हा, म्हणजे मागणीच करू नये.
मागणीच करू नये.
नाही, साहजिक होतं तुम्ही या मतार.
मग सुप्रीम कोर्टाचा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे का नाही? सुप्रीम कोर्टाने क्लिअर सांगितलंय की जर कुणाला संशय वाटत असेल तर त्याचं व्हीव्हीपॅट तुम्ही चेकिंग करा.
आदेश आहे.
5% सुद्धा नाही आहे ऍक्च्युअल, यांनी 5% काढलंय, पण 5%ला सुद्धा त्यांनी एवढी फी लावली आहे की ती आम्ही भरूच शकत नाही 10-10 लाख रुपये. 10% तुम्ही हे 10 पट डिपॉझिटच्या 10 पट तुम्ही नुसत्यात 5%ला केलंय, 10 पट.
म्हणजे मागणीच येऊ नये.
मागणीच येऊ नये. म्हणजे यांनी केलेला कारभार 2 महिन्यानंतर डिस्ट्रॉय करून टाकणार त्यांनी, संपलं विषय, संपवून टाकणार. का पडते इलेक्शन कमिशनला ह्याचा खुलासा काय होत नाही. आणि निवडणुकीला फॉर्म भरायचं जे अमाऊंट आहे तर ती 10,000 आहे आणि चेकिंगची मात्र आपण जर बघितली तर व्हीव्हीपॅट चेक करण्यासाठी त्याची अमाऊंट 47,200 आहे आणि ती एका बूथला, आणि त्यात 5% बूथ मोजून मोजायचं जर म्हणलं तर 15 बूथ कमीत कमी आपल्याला मोजता येतील. आणि त्या हिशोबाने जर बघितलं तर ते आकडा परत 10 लाखापर्यंत जातोय. मग 10,000 डिपॉझिट असताना मोजणीसाठी 10 लाख रुपये कशासाठी? हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत ज्याच्यावर आम्ही प्रदेश कार्यालयाच्या माध्यमातून कोर्टामध्ये हे गोष्टी रेज करणार आहोत की निवडणूक आयोगाचे हे काही संशयास्पद सगळे हे आहेत. बऱ्याच ठिकाणी आकडे जुळत नाहीत, बऱ्याच ठिकाणी स्वतःच्या घरातले स्वतःचे मतं सुद्धा त्या काही उमेदवाराला मिळाले नाही आहे. हे असे आश्चर्यकारक काही आकडे समोर आलेले आहेत. मला वाटतं एक अक्कलकोटमधलं सुद्धा बंडगर नावाच्या उमेदवाराचं स्वतःचं मत सुद्धा त्याला तिथं दिसत नाही. जरी आपण म्हणत असलो की ईव्हीएम मशीन मध्ये काय नाही आहे, हरलेले लोक हे करतायत, मग हे सगळं त्याचं हे काय आहे, त्याचं हे सगळे जे आकडे जर बघितले तर त्याचा नेमकं काय हे काढायचं. आणि आपल्याला माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर बिडी घरकुलमध्ये ठीक आहे, एखादा भाग एखादा एरिया मला विरोधात जाऊ शकेल. बिडी घरकुलचं सुरुवातीपासून पाणी आणण्यापासून जे काय करायचं तिथल्या मुलांना शिक्षणापासून सगळी सोय मी करून दिलेली आहे. मग एकदम सगळेच बिडी घरकुलवाले माझ्या विरोधात का जातील याचं कारण काही समजत नाही आहे. आणि तुम्ही सर्वे करत होता, पोलीस डिपार्टमेंटचेही माझ्या संपर्कात होते, त्यांचंही होतं की तुमची सीट आलेली आहे, 10-15 हजारने तुम्ही येता, तुम्ही सगळेजण फील्डमध्ये होता, तुम्हालाही म्हणजे असं काहीच समजलं नाही आपल्याला कोणालाच, असं तर काही घडत नाही. पण जे घडलंय त्यामुळं मोठ्या प्रमाणात ह्या लढा देण्याची गरज आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही देतोय.
काय पैसे भरलेत किंवा काय मागणी केली, पुढे काय प्रोसेस केली?
आता मी VVPATची चेकिंग त्यांना पत्र मागितलंय. त्यांनी सांगितलं की आम्ही हाय ते बूथ चेक करत नाही, तुमच्या मशीन चेक करणार नाही, आम्ही नव्याने परत ती मशीन क्लीन करू आणि त्या तुम्हाला ज्या मशीन वाटतात त्या मशीनवर परत वोटिंग 10-10 मतं द्यायचे आणि ती 10 मतं बरोबर पडली का नाही एवढंच फक्त आम्ही चेक करणार. म्हणजे ह्याचा अर्थ काय, आम्ही मागणी काय करतोय, जे प्रत्यक्षात झालेलं मतदान आहे ते बूथची मागणी करतोय, ती न देता तुम्ही नव्याने ती मशीनमध्ये वोटिंग करून मग ती त्याची चेकिंग करून देणार असेल तर त्या मोजणीला काही अर्थच नाही आहे. त्यामुळे हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत, ह्याच्यासाठी कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लढा देण्याची गरज आहे. कारण मला आठवतंय की ज्यावेळेस मध्य प्रदेशचे इलेक्शन झाल्या होत्या तिथे एक जवळचा माझे SP होते त्या बाउंड्रीला, त्यांनी सांगितलं की मला सुद्धा कधी वाटत नव्हतं की EVMचा घोटाळा आहे, पण मी बघत होतो आमचं जाणं येणं तिथं होतं बाउंड्रीवर असल्यामुळं, आणि त्यावेळी सुद्धा म्हणजे वातावरण सगळं काँग्रेसचं असताना एकदमच वातावरण टर्न होऊन एकदम असाच जसा धक्कादायक निकाल आत्ता महाराष्ट्राचा लागला तसाच निकाल मध्य प्रदेशचा लागला. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं हरियाणाचं सुद्धा, म्हणजे छोटे छोटे राज्यला काही करायचं नाही आणि मोठे राज्य फक्त ताब्यात घ्यायचं आणि सगळीकडं आपली सत्ता वन हँड सत्ता कशी आणता येईल हे बीजेपीचं जे डाव चाललेलं आहे, जे चिटिंग चाललेली आहे ते चिटिंग कुठंतरी उघडकीस आणण्याची गरज आहे असं आता सगळ्याच पक्षाला वाटायला लागलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं आता एकनाथ शिंदेची जो अवस्था काय केली त्यांनी, म्हणजे थोडी मेजॉरिटी त्यांची आली की त्यांचा वापर केला त्यांना बाजूला टाकला. आता म्हणजे हाच पद्धतीने पूर्ण देशभरात त्यांचं हे प्लॅनिंग सुरू आहे की एक हाती सत्ता आणायचं, आणि ते मला वाटतं डिक्टेटरशिपकडे आपला देश चाललेला आहे असं थोडक्यात म्हणायला काही हरकत नाही.
वैयक्तिक आपण कोर्टात जात आहेत किंवा पक्षाच्या माध्यमात?
पक्षाच्या माध्यमातूनही जातोय आणि वैयक्तिक पण आम्ही जातोय, कारण सगळ्यांनी जोपर्यंत ह्याच्यावर आवाज उठवला गेला नाही, जाणार नाही तोपर्यंत हे होणार नाही. मला असं अजून एक माहिती मिळाली की डिपार्टमेंटमध्ये सुद्धा एक 100 अधिकाऱ्यांची, 50 एक 100 अधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्या सगळ्यांनी असं हे केलं की बाबा पोलीस डिपार्टमेंटचं की हे जे चाललेलं आहे ते काय फार लोकशाहीला घातक आहे, आणि डिपार्टमेंटचं सुद्धा म्हणणं आहे की हे सगळं चाललेलं चुकीचं चाललेलं आहे.
डिपार्टमेंट म्हणजे कुठं?
माझ्या जवळच्या काही लोकांनी सांगितलं, तर काही गोष्टी मी ओपन करू शकत नाही, नाही नाही महाराष्ट्रातला हा विषय आहे, पण त्या लोकांची सुद्धा बैठक झाली आणि त्यांनी मला सांगितलं की आमची सगळ्यांची हे झालंय आणि सगळेजण आम्ही ह्याच्यात आहोत की आम्हाला वाटत होतं की ही सत्ता 100% 170 180 महाविकास आघाडीचे सीट्स येतील आणि सत्ता चेंज होईल, पण हे जर आकडे बघितल्यानंतर आमचं सुद्धा डोकं चालत नाही असं एक जबाबदार पोलीस खात्याच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं मला.
सोलापूर नाही, सोलापूर महाराष्ट्र.
अण्णा, पक्षाची भूमिका काय आहे? म्हणजे पक्ष तुमच्या पाठीशी आहे की?
पक्षाने आमच्याशी ऐकून घेतलेलं आहे. पक्ष म्हणाले की ठीक आहे, सगळ्यांचे हे घेऊन आम्ही मग तुम्हाला गरज असेल तर आम्ही वकील वगैरेची व्यवस्था करू असं पक्षाने स्पष्ट सांगितलंय. म्हणजे पक्षाच्या वतीने जर लढा द्यायचा असेल तर पक्ष त्याला तयार आहे.
आता सोलापूरच्या निवडणूक आयोग कार्यालयाकडे तुम्ही काही तक्रार केली?
केलेली आहे. आता ते ईव्हीएमच्या दोनच मशीनचे चेकिंगचं हे दिलंय. मला त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की त्यांच्याकडनं मला लेखी पत्र अपेक्षित आहे की आम्ही असलेले मतदान मोजणार नाही, आम्ही फक्त तुम्ही त्याला काय म्हणतात, सकाळी आपण ट्रायल घेतो ना,
हां.
Mock polling.
Mock poll.
Mock poll पद्धतीनेच आम्ही तुमच्या आता हे तुम्ही जे काही जेवढे पैसे भराल ते मॉकपोल पद्धतीनेच आम्ही मोजणी करणार आहे. ते मला लेखी पाहिजे, जे कोर्टात मला त्याचा उपयोग होणार आहे. आणि नाही, आता मी अर्ज दिलाय त्यांच्याकडे, 1-2 दिवसात त्याचं उत्तर.
दिलेत का द्यायचं?
आज लास्ट डेट होता, मी कालच सगळं सबमिट केलेलं आहे. आणि शिवाय सगळ्या बूथचे हे मागितले, अकाउंटिंग हे ते वगैरे सगळ्या बाकीच्या काही गोष्टी जे आम्हाला पक्षाने सांगितलं होतं त्या त्या गोष्टी मागणी केलेल्या आहेत वेळेत. त्यामुळे आता 2-4 दिवसात त्यांचे उत्तर येतील, ते आल्यानंतर मग आम्ही पुढची स्टेप घेणार.
आता तुम्ही किती पैसे भरलात त्यांना?
आता मी 2 बूथचे भरलेत फक्त, 98,000 काहीतरी आहे, 94,400 त्याचे रिसीट आहे 94,400.
जीएसटी सहित. जीएसटी सहित भरले.